बांगलादेशात हिंदूंची लोकसंख्या किती आहे? आकडा ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. आजचा बांगलादेश हा देश कधी काळी भारताचाच अविभाज्य भाग होता. 1947 मध्ये भारत स्वतंत्र झाला आणि फाळणीनंतर हा प्रदेश गेला पाकिस्तानकडे, पूर्व पाकिस्तान म्हणून. पण इतिहास इथे थांबला नाही. पाकिस्तानच्या जुलुमशाही विरोधात उठाव झाला आणि 1971 साली बांगलादेश नावाचा स्वतंत्र देश अस्तित्वात आला. आता खरा प्रश्न असा आहे, या सगळ्या राजकीय उलथापालथीत तिथल्या हिंदू समाजाचं नेमकं काय झालं? 1901 साल म्हणजे फाळणीच्या खूप आधी या प्रदेशात जवळजवळ 33% लोकसंख्या हिंदू होती, म्हणजे प्रत्येक 3 पैकी एक व्यक्ती हिंदू. काळ बदलला, सत्ता बदलली, पण 1971 मध्ये ही बांगलादेशात 22% हिंदू राहत होते, म्हणजे प्रत्येक 5 पैकी एक. पण त्यानंतर चित्र झपाट्याने बदलू लागलं. अल्पसंख्याकांवर हल्ले, मालमत्तेचे वाद, धार्मिक तणाव आणि सगळ्यात मोठी गोष्ट असुरक्षिततेची भावना. यातूनच सुरू झालं हिंदू समाजाचं हळूहळू पण सातत्याने पलायन. 1974 मध्ये हिंदूंचं प्रमाण थेट 13.5% आलं. 1991 मध्ये ते घसरून 10.5%. 2011च्या जनगणनेत हा आकडा उरला फक्त 8.5% आणि 2022 पर्यंत बांगलादेशातील हिंदूंची लोकसंख्या 7.95% खाली आली. आज आकड्यांमध्ये बोलायचं झालं तर बांगलादेशात सुमारे 1 कोटी 30 लाख हिंदू आहेत. संख्या मोठी वाटते, पण टक्केवारी एक वेगळीच गोष्ट सांगते. एक संपूर्ण समुदाय दर दशकागणिक लहान होत चाललाय. जुलै ते ऑगस्ट 2024 मध्ये बांगलादेशात मोठी हिंसक आंदोलने झाली. त्या काळातही अल्पसंख्याकांचं पलायन झाल्याचं चित्र समोर आलं आहे. आजही गोपालगंज, सिलहट, ठाकूरगाव या भागांमध्ये हिंदूंची संख्या तुलनेने जास्त आहे. पण प्रश्न अजूनही तसाच आहे. इतिहास बदलला, सीमा बदलल्या, देश बदलले, पण एका समाजाची संख्या शांतपणे सातत्याने कमी होत जाणं हे फक्त आकडे आहेत का, की एक हळूच घडत असलेली शोकांतिका आहे? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.